बोलायचं नाही इकडच्यांनी, बसून घ्या प्लीज, बसून घ्या. ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडत आहे. सर्वप्रथम मान्यवर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री जयप्रकाश द्वारकादास बंग सर यांना अशी मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. याचबरोबर या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले आपल्या सर्वांचे लाडके सचिव श्री आनंदीदासजी लक्ष्मीकांत देशमुख सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी उद्घाटकाचं स्थान स्वीकारावं. यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले जे आहेत आपल्या इथे अध्यक्ष पीपल्स व सायन्स कॉलेज माजी विद्यार्थी मंडळ श्री बाबूलाल दगडूलालजी कासलीवाल सर, ते आलेले नाहीत पण ते येतील, तरी सर्वांनी त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवा. त्यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले उपाध्यक्ष श्री विनायकरावजी नांदेडकर सर यांना अशी विनंती करते, तेही आलेले नाहीत तरी सुद्धा आपण त्यांच्या पश्चात आपण त्यांना विनंती करूया की त्यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारायचे. त्यानंतर सहसचिव श्री अजितजी जिल्हेवार सर, तेही अनुपस्थित आहेत, येतील, त्यांनाही मी विनंती करते की प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. त्यानंतर सहसचिव श्री धम्मानंद अर्जुनराव कांबळे सरांना विनंती करते की त्यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. श्री शंतनू डोईफोडे सदस्य संस्थेचे कार्यकारिणी सदस्य आहेत. त्यानंतर श्री किशोर पावडे संस्थेचे कार्यकारिणी सदस्य. या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी डॉक्टर नारायणराव भालेराव हायस्कूल स्नेहनगर नांदेडतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर या कार्यक्रमाचे आयोजक आणि आपल्या सर्वांचे लाडके मुख्याध्यापक श्री वसंत दिग्रसकर सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजकाचे स्थान स्वीकारावं.
ज्याप्रमाणे प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही सावित्रीबाई फुले आणि भारतमाता यांच्या प्रतिमेचं पूजन करून होते, त्याचप्रमाणे या आजच्याही कार्यक्रमाची सुरुवात अशीच होणार आहे. मान्यवरांना अशी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
हॅलो, एक मिनिट, सर्वांनी लक्ष द्या इकडं. सूचना आपल्याला काय दिलेल्या आहेत? तोंड बंद ठेवायचे करता. आजच्या ह्या आनंददायी वार्षिक स्नेहसंमेलनाचे अध्यक्ष आदरणीय जयप्रकाशजी बंग साहेब, उपाध्यक्ष पीपल्स सायन्स कॉलेज माजी विद्यार्थी मंडळ, आजच्या ह्या स्नेहसंमेलनाचे उद्घाटक आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय आनंदीदासजी देशमुख, पालक संघाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, शिक्षक बाई, किती छान वाटायले मग.
आपण ऐकायचे, आपण तर एकमेकीला रोजच बोलता ना, बोलता का नाही? मी काय म्हणलं तुम्हाला, तुमचे ओठ बंद करायचे, तोंड बंद करायचे, फक्त कान चालू राहतील, ऑटोमॅटिक ते कान बंदच होत नाहीत. आज वार्षिक स्नेहसंमेलनाचा उद्घाटन समारोप समारंभ यासाठी आपण इथं सर्वजण जमलेले आहोत. या सोहळ्याचे प्रास्ताविक करण्यासाठी मी इथं उभा आहे. करू का प्रास्ताविक? शांत बसला तर 2 मिनिटात संपवतो आणि बोलला तर मग चालूच राहील. कसं करता? तुमच्यासाठीच आहे. प्रास्ताविक म्हणजे काय राहते, आपण हा कार्यक्रम का घेतो, कशासाठी? तुम्ही सर्वजण आलात नटून थटून,
सरचं भाषण झालं की लावतो
तुमचा आम्ही प्रोग्राम पाहणार आहोत. मग आमचं तुम्ही 2-3 मिनिटाचा आमचा पण प्रोग्राम तुम्ही ऐकायचे.
नेटच चालायला कसं पण नेटवर दाखवू. स्पीडवर वाढेल तर येईल का? बघ ना.
तुम्ही आलात मंगलमय होऊन, सुखद क्षणांना आतुरले मन. तुम्ही आलात मंगलमय होऊन, सुखद क्षणांना आतुरले मन, जमले अवतीभोवती आपले मान्यवर, गुरुजन, पालक, बालक. साजरे होत आहे आपले आज स्नेहसंमेलन, साजरे होत आहे आज आपले स्नेहसंमेलन. मित्र हो, शाळा आणि अभ्यास हे समीकरण नेहमीच आहे. तरी शालेय जीवनामध्ये मजा मस्ती ही कधीच विसरता येत नाही. आपल्या शालेय जीवनातील जी मजा मस्ती आहे ती तुम्ही जे आता तुम्ही बसून मजा मस्ती करायला लागला तो आम्हाला आता करता येत नाही. ही शालेय जीवनातील मजा मस्ती ही कधीच विसरता येत नाही. असाच गोड आठवणीचा भाग म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं जे अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात त्यात प्रत्येक विद्यार्थी कुठे ना कुठे सहभागी होत असतो. म्हणून खऱ्या अर्थाने हे संमेलन सर्वांचेच असते. तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अभ्यासाबरोबरच इतर सहशालेय उपक्रमाची नितांत गरज असते. या उपक्रमामुळेच तुम्ही शाळेत रमता, विविध स्पर्धामध्ये भाग घेता, त्यातून तुमची आवड, कल, क्षमता, छंद इत्यादींची जाणीव तुम्हाला होते. त्यातूनच तुमचा बौद्धिक व भावनिक विकास तर होतोच, शिवाय तुमच्या मनावरचा ताणही कमी होतो.
तुम्हाला शाळा हवी हवीशी वाटायला लागते. असे उपक्रम म्हणजे शालेय जीवनातील अमोल ठेवाच असतो. म्हणून आपली संस्था, शाळा असे सहशालेय उपक्रम वर्षभर राबवित असते. त्यातील एक उपक्रम म्हणजे स्नेहसंमेलन होय. शाळा, विद्यार्थी व शिक्षक या ज्ञानाच्या त्रिवेणी संगमावरील स्नेहसंमेलन ही आनंदाची पर्वणी किंवा आपणा सर्वांचा आनंद उत्सवच असतो. मित्र, तुमच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव देऊन त्यातून परस्परामध्ये स्नेहभाव निर्माण व्हावा, आपुलकीचं नातं जुळावं असा हेतू स्नेहसंमेलनामधून आपल्याला घ्यायचा असतो, आपला तो अभिप्रेत असतो. एवढेच नाही तर या निमित्ताने आपली संस्था, पालक, हितचिंतक, शिक्षक व तुम्ही सर्व या सर्वांचे स्नेहभाव निर्माण होऊन आपलं नातं दृढ होण्यास मदत होते. स्नेहसंमेलनादरम्यान नृत्य, गायन, वादक व अभिनय अशा विविध माध्यमातून कलाकारांचे गुणदर्शन घडते. तुम्हा विद्यार्थ्यांमधील कलागुणांचा विकास व्हावा, सर्जनशीलता, कल्पकता वाढीस लागावी यासाठी हस्तकला रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा यासाठी शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले जाते, विज्ञान प्रदर्शन भरवले जाते. या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून तुमचे कला सौंदर्य, जिज्ञासा वृत्तीची जोपासना व्हावी हाच एक खरा उद्देश असतो. विद्यार्थी मित्रो, आपल्या संस्थेचे मान्यवर संचालक वर्षभर होणाऱ्या अशा विविध स्पर्धा असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो, तुम्हाला तसेच आम्हालाही आणि आम्हा सर्व शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी आवर्जून शाळेमध्ये उपस्थित असतात. आपल्या या सदैव आपल्या पाठीशी असतात, खंबीरपणे उभे असतात. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी बघा, सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या ह्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा आनंद लुटायचा आहे. पण कसा लुटायचा आहे? शिस्तीत लुटायचा आहे. म्हणून एक जाणीव ठेवायची आहे, शिस्तीत का लुटायचं आहे, एक जाणीव ठेवायची, शाळा माझी आहे ही आपुलकी व जाणीव पक्की ठेवायची आहे. आणि प्रत्येकाला आपल्या आवडीप्रमाणे, सर्वांसाठी सूचना आहे, प्रत्येकाला आपल्या आवडीप्रमाणे काम जरी मिळाले नसलं तरी हे काम आपणास जे काम आपणास दिले गेले ते काम आपण आवडीने करावे. आणि एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या कार्यक्रमाला आपण ऑलरेडी लेट झालेला आहे, तरी मी उद्घाटक जे आहे त्यांना अशी विनंती करते की कार्यक्रमाची सुरुवात करावी.
आजच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त उपस्थित असलेले सगळे विद्यार्थी मित्र, पालक, गुरुजन आणि सर्व शिक्षकांचे मी सचिव या नात्याने सर्वांचे स्वागत करतो आणि या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि पुढील कार्यक्रम लवकरात लवकर सुरू करावं ही नम्र विनंती.
धन्यवाद सर. मी मान्यवरांना अशी विनंती करते की कृपया त्यांनी देवानंद हां.
ए तुझं मुकुट रे, मुकुट घालून घे. गणपती घालून घे ना.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाउन मला घेऊन चल. लाडान घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोभून दिसली आपली जोडी पाहिजे. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. एव्हरीबॉडी नोज आपण दोघं लय क्लोज. जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश, डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला तो गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे, माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे. चोरी चोरी मी आले तुझ्या भेटाया, पण मन मारो बीजा कोणी लई गया रे. पायी पैंजणी बाजूबंद अंगावर, शुक्र ताऱ्याची बिंदी माथ्यावर. पायी पैंजणी बाजूबंद अंगावर, शुक्र ताऱ्याची बिंदी माथ्यावर. धरे पंचमी असे जणू अप्सरा हो, मैं कोई संभा लई गया रे. माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे, माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे. चोरी चोरी मी आले तुझ्या भेटाया, पण मन मारो बीजा कोणी लई गया रे.
आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, या मरण जावया स्फुरण आपुले वाहू पाहू द्या रे. आदेश माझा, आदेश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला.